नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 10 नोव्हेंबर 2025 चे कोल्हापूर बाजार समितीचे ताजे बाजारभाव पाहूया. बाजार समिती कोल्हापूर. जाती प्रत उपलब्ध नाही. आजची एकूण आवक 6063 क्विंटल. किमान दर 500 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. दुसरी बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट. जाती प्रत उपलब्ध नाही. आजची एकूण आवक 13,571 क्विंटल. किमान दर 700 रुपये, कमाल दर 1900 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये. तिसरी बाजार समिती सोलापूर. जाती प्रत लाल. आजची एकूण आवक 16,582 क्विंटल. किमान दर 100 रुपये, कमाल दर 2100 रुपये, सर्वसाधारण दर 950 रुपये. चौथी बाजार समिती पुणे. जाती प्रत लोकल. आजची एकूण आवक 10,588 क्विंटल. किमान दर 400 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये. पाचवी बाजार समिती नाशिक. जाती प्रत उन्हाळी. आजची एकूण आवक 1768 क्विंटल. किमान दर 400 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1350 रुपये प्रति क्विंटल. सहावी बाजार समिती लासलगाव. जाती प्रत उन्हाळी. आजची एकूण आवक 12,214 क्विंटल. किमान दर 500 रुपये, कमाल दर 2200 रुपये, सर्वसाधारण दर 1650 रुपये प्रति क्विंटल. सातवी बाजार समिती पिंपळगाव बसवंत. जाती प्रत उन्हाळी. आजची एकूण आवक 14,140 क्विंटल. किमान दर 500 रुपये, कमाल दर 2700 रुपये, सर्वसाधारण दर 1750 रुपये प्रति क्विंटल. आज आवक मोठी असून उत्कृष्ट दर्जाच्या मालाला उच्च दर मिळत आहेत. शेतकरी मित्रांनो, विक्रीपूर्वी दर आणि मागणी तपासूनच बाजारात जावे. धन्यवाद. उद्याचे ताजे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आमचा चॅनेल सबस्क्राईब करा.